नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वडिलांच्या संपत्तीवर मुलांचा हक्क असतो हे आजवर आपल्याला शिकवलं गेलं, पण काय जर वडिलांनी ती संपत्ती स्वतःच्या कमाईतून मिळवली असेल आणि त्यांनी तिला वंशपरंपरागत घोषित केलं नसेल? सुप्रीम कोर्टाने नुकताच एक स्पष्ट आणि महत्त्वपूर्ण असा निकाल दिला आहे, जो संपत्तीच्या वादात फार मोठं परिवर्तन घडवणारा ठरतोय. आज आपण समजून घेणार आहोत सुप्रीम कोर्टाचा निर्णय नेमका काय आहे, कोणत्या प्रकारच्या संपत्तीवर मुलांचा हक्क असतो, कायदा व मनपूर्वक लिहिलेलं इच्छापत्र यामध्ये काय फरक आहे आणि अखेर या निर्णयामुळे तुमच्या आयुष्यावर, संपत्तीवर आणि अधिकारांवर काय परिणाम होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये आलेल्या एका प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टात एका मुलाने दावा केला होता. त्याचं म्हणणं होतं, वडिलांच्या मृत्यूनंतर त्याने त्यांच्या संपत्तीवर हक्क सांगितला, परंतु ती संपत्ती वडिलांनी स्वतःच्या कमाईतून, स्वतःच्या नावावर आणि स्वतःच्या कष्टातून खरेदी केली होती. कोर्टाने याचा तपशीलवार अभ्यास केला आणि निकाल दिला की स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेली संपत्ती स्वतःच्या वैयक्तिक मिळकत ठरते आणि त्यावर मुलांचा कायदेशीर कोणताही अधिकार नाही. याचा अर्थ स्पष्ट असा की मुलांना संपत्ती मिळेल की नाही हे वडिलांच्या इच्छेनुसार ठरत असतं. वंशपरंपरागत संपत्ती म्हणजे नेमकं काय? वंशपरंपरागत संपत्ती म्हणजे ती संपत्ती जी चार पिढ्यांपासून चालत आली आहे, जी कोणत्याही विक्री खरेदीशिवाय पुढील पिढीकडे हस्तांतरित होत असते आणि जी संपत्ती जी नियमित कराराशिवाय वारसांनाही मिळत असते. उदाहरणार्थ, आजोबांनी घेतलेली शेती ती वडिलांना वारशाने मिळाली, वडिलांनी ती विकली नाही, मग ती मुलगा आणि मुलीला मिळते. ही संपत्ती कुटुंबीय मिळकत मानली जाते आणि त्यावर सर्व वारसदारांचा जन्मतः हक्क हा असतोच. वैयक्तिक संपत्ती म्हणजे काय? वडिलांनी जर नोकरी, व्यवसाय, व्यवसायातील नफा वापरून मालमत्ता खरेदी केली असेल, स्वतःच्या नावावर बँक कर्ज घेऊन ती संपत्ती खरेदी केली असेल किंवा त्यांनी कोणत्याही वडिलोपार्जित संपत्तीचा सहभाग न घेता ती मालमत्ता मिळवली असेल तर अशी मिळकत ही वैयक्तिक संपत्ती ठरते. म्हणूनच त्यावर वडिलांचा एक हाती अधिकार असतो. ते ती कुणालाही देऊ शकतात. मुलगा, मुलगी, पत्नी, नातवंड किंवा अगदी दान देखील करू शकतात. इच्छापत्र सगळ्याचा निर्णय करणारा कागद. जर वडिलांनी जिवंतपणी इच्छापत्र लिहिलं असेल तर त्यात त्यांनी स्पष्ट केलं असेल की कोणाला काय मिळावं, ती संपत्ती कुणाकडे जावी.
हे त्यांचं मत स्पष्ट झालं असेल, न्यायालयात हे इच्छापत्र वैध सिद्ध केलं जाईल, तर ती मालमत्ता त्याप्रमाणे वाटली जाईल, कुठलाही कायदेशीर वाद न होता. तर मित्रांनो, वडिलांची वैयक्तिक संपत्ती जी असते, मिळकतीचा प्रकार याच्यामध्ये स्वतःची कमाई, व्यवसाय आणि नोकरी, आणि व वंशपरंपरागत संपत्ती जी असते ती वारसा हक्काने मिळालेली असते. वडिलांच्या वैयक्तिक संपत्तीवर वडिलांचा हा संपूर्णपणे अधिकार असतो आणि वंशपरंपरागत संपत्तीवर सर्व वारसांचा जन्मतः हक्क असतो. वडिलांच्या वैयक्तिक संपत्ती ही विक्री किंवा दान करणे हे वडिलांच्या इच्छेनुसार करू शकतात आणि वंशपरंपरागत संपत्तीमध्ये सर्व वारसांची संमती ही आवश्यक असते. वडिलांच्या वैयक्तिक संपत्तीबाबत वाद उद्भवल्यास इच्छापत्र प्रमाण मानलं जातं आणि वंशपरंपरागत संपत्तीवरून वाद झाले तर कायद्यानुसार वाटप दिलं जातं. वडिलांच्या वैयक्तिक संपत्तीवर मुलगा किंवा पत्नीचा हक्क हा वडिलांच्या इच्छेनुसार अवलंबून असतो आणि वंशपरंपरागत संपत्तीवर मुलगा, मुलगी, पत्नी यांचा समान हक्क हा कायद्यानुसार असतो. महिलांच्या हक्कांची सखोल माहिती. दोन हजार पंचवीस मध्ये हिंदू उत्तराधिकारी कायद्यात बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार मुलगी असो किंवा मुलगा, दोघांनाही वंशपरंपरागत संपत्तीमध्ये समान हक्क आहे. पण जर ती संपत्ती वडिलांची वैयक्तिक असेल तर ती केवळ इच्छापत्रावर अवलंबून असते. म्हणूनच मी मुलगी आहे, मला हक्क आहे हे विधान सत्य आहे, पण फक्त वंशपरंपरागत संपत्तीमध्येच. जर संपत्तीविषयी वाद असेल तर मिळकतीची कागदपत्र मिळवा. मालमत्ता कधी आणि कुणाच्या नावावर आली ते बघा. ती वडिलोपार्जित आहे की स्वतःची हे देखील स्पष्ट बघून घ्या. इच्छापत्र आहे का, ते वैध आहे का हे तपासा. सर्व वारसांमध्ये संवाद ठेवा आणि योग्य वकिलाचा सल्ला घ्या. अनेक वेळा कोर्टात न जाता फॅमिली मीटिंग आणि समजूतदारपणाने वाद हे मिटू शकतात. हा निकाल मुख्यतः हिंदू कुटुंबांवर लागू होतो, म्हणजेच हिंदू, बौद्ध, शीख, जैन समुदाय जे भारतीय उत्तराधिकारी कायद्याखाली येतात. मुस्लिम किंवा ख्रिश्चन धर्मीय लोकांसाठी वेगळी उत्तराधिकारी प्रणाली असते. वडिलांची संपत्ती आपोआप आपल्याला मिळेल हा गैरसमज टाळा. कायद्याचं नीट समजून घ्या. संपत्ती कुणाकडून आली, कशामुळे मिळाली, तिचं कायदेशीर स्वरूप काय, त्यानंतरच पुढचं पाऊल उचला. तुमचं यावर काय मत आहे? कधी तुम्हालाही असाच वाद अनुभवला आहे का? कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लगेच लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.